मित्रांनो, आपण सगळेच दिवसभर किती बोलतो ना? कधी विचार केला आहे का? सतत बोलणे, गप्पा मारणे, अनावश्यक चर्चा यात आपली किती ऊर्जा खर्च होते? खरं म्हणजे बोलणं महत्त्वाचं आहे, कारण संवादाने नातेसंबंध जुळतात, आपली मते व्यक्त होतात. पण प्रत्येक वेळी बोलणं गरजेचं असतं असं नाही. कधीकधी थोडं गप्प बसणंही तितकंच महत्त्वाचं असतं. शांत राहणं म्हणजे कायमचं न बोलणं नव्हे. शांत राहणं म्हणजे आवश्यक तेव्हा बोलणं, योग्य शब्दात बोलणं आणि गरज पडली तर थोडं कमी बोलणं. जेव्हा आपण योग्य प्रसंगी गप्प बसायला शिकलो तेव्हा त्याचे अनेक फायदे आपल्याला जाणवतात. शांत राहिल्यामुळे सर्वात आधी आपली ऊर्जा वाचते. सतत बोलत राहिलं की मनही थकतं, शरीरही थकतं. पण गप्प राहिलं की ऊर्जा योग्य ठिकाणी वापरता येते. त्याचबरोबर शांततेत आपल्याला स्वतःचं आत्मपरीक्षण करता येतं. आपण स्वतःशी बोलतो, स्वतःला समजून घेतो. आपले गुण काय, आपले दोष काय, संधी कुठे आहेत आणि कोणत्या भीतीमुळे आपण मागे पडतो, हे सगळं शांत राहून नीट समजू शकतं. गप्प बसल्यामुळे गोष्टींचा नीट विचार करता येतो. प्रत्येक परिस्थितीचा सारासार विचार करून मगच मत मांडलं तर ते अधिक परिणामकारक ठरतं. आणि त्यातला अजून एक मोठा फायदा म्हणजे आपली रहस्य, आपले गुपितं बाहेर पडत नाहीत. कारण जास्त बोलणाऱ्यांकडून नको त्या गोष्टी निघून जातात, पण गप्प बसणाऱ्यांकडून असं क्वचितच घडतं. शांत राहणं भांडण टाळण्यासाठी उपयुक्त ठरतं. घरगुती वाद असो किंवा बाहेरचं भांडण, शब्दांवरचं ते वाढतच जातं. पण जर वेळेवर शांत राहिलो तर वादाची तीव्रता कमी करता येते. एखादं वातावरण शांत झालं की मग हळूहळू संवाद साधला तर भांडण न होता विषय सुटतो. गप्प बसल्यामुळे आपण दुसऱ्यांचं ऐकायला शिकतो. बोलताना आपण स्वतःचे अनुभव सांगतो, पण ऐकताना दुसऱ्यांचे अनुभव, त्यांचे विचार कळतात. त्यांच्या चुका, त्यांच्या शिकवणी आपण आपल्या आयुष्यात उतरवू शकतो. शांत राहणाऱ्यांची निर्णय क्षमता अधिक चांगली असते, कारण ते आधी नीट विचार करतात, मगच आपलं मत मांडतात. त्यामुळे त्यांचा निर्णय जास्त योग्य ठरतो. अशा लोकांना समाजात अधिक महत्त्व दिलं जातं, कारण ते बोलतात तेव्हा कमी बोलतात, पण नेमकं बोलतात. गप्प बसल्यामुळे दुसऱ्यांना आपल्याशी बोलावंसं वाटतं. सतत बोलणाऱ्यांपेक्षा शांत व्यक्तीकडे लोक आपलं मन मोकळं करतात. शिवाय शांत राहून आपण दुसऱ्यांना अधिक समजून घेऊ शकतो, कारण त्यांचं ऐकताना आपण पूर्ण लक्ष देतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांत राहिल्यामुळे आपलं अज्ञान प्रकट होत नाही. जे माहीत नाही त्याबाबत काहीही न बोलता गप्प बसणं हीच शहाणपणाची खूण आहे. कारण प्रत्येक विषयातलं ज्ञान प्रत्येकाकडे असतं असं नाही.
संस्कृतमध्ये एक सुंदर वचन आहे, मौन सर्वार्थ साधनम. खरंच गप्प राहणं म्हणजे शक्ती आहे, ज्ञान आहे, संयम आहे. म्हणून मित्रांनो, शांत राहण्याची ही कला शिकली तर आयुष्य अधिक सुंदर होईल. या शांततेत तुम्हाला स्वतःचं खरं रूप दिसेल, दुसऱ्यांना समजून घेता येईल आणि नातेसंबंध अधिक घट्ट होतील. हा अनुभव तुम्हालाही आला असेल. तुमच्या आयुष्यातले शांततेचे फायदे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हे विचार तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. Thank you.